बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
लंका सब्बे वंदामि
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसधम्मसारथि बुद्धं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि।
ये
ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा। नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं।
नत्थि मे
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धे
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रथनं लोके विज्यति विविधापथु रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे।
रतनं
यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं।
संबोधिमागच्छ
स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
Viyyuhiti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā paccuppanna ca ye dhammā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ taṃ tividhottamaṃ. Dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ dhammasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Aṣṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujuko va maggo. Dhammāyaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca ye ca saṅghā anāgatā paccuppanna ca ye saṅghā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaṃ taṃ tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahāniyo. Guṇehi nekhi samedhipattho anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ mahāparimuñca svāmi. Imenaṃ puññakammenaṃ mā me bālasamāgamo. Sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampatti hetu ca. Phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Sakalavijaṃ vidhurayānaṃ devarūpaṃ sujīva. Nimalacakkhū gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema. Viratharajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi.
दिव्य प्रभरत्न तुम्ही साधू वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
गतकर्माचा भविष्य जन्मावर परिणाम होतो असे बुद्ध मानतात काय? चालू मार्ग. अशा रीतीने बुद्धांचा कर्मसिद्धांत शास्त्रास धरून आहे. पूर्वजन्मीचे कर्म वारसा म्हणून भावी जन्मात प्राप्त होते यावर ते विश्वास ठेवीत नव्हते. जन्म हा मातापित्यांपासून आहे आणि बालकाला जन्मतः जो वारसा लागतो तो त्यांच्या आईबापाकडून असे बुद्ध मानीत असल्यामुळे बालक हे स्वतःच वारसा घेऊन येते यावर ते कसा विश्वास ठेवणार? त्यांच्या विश्वासासंबंधीचे अनुमान स्वीकारले नाही तर चालेल, कारण या विषयासंबंधी प्रत्यक्ष पुरावा एका सूत्रात आढळतो. ते सूत्र म्हणजे चूळ दुक्खखंत सुत्त. या सुत्तात भगवान बुद्ध आणि जैन यांचा संवाद आहे. या संवादात भगवान बुद्ध म्हणतात, तुम्ही म्हणता की आम्ही पूर्वी पाप केले होते, त्याचे आम्ही आपल्या कठोर तपस्येने परिमार्जन करतो. वर्तमान काळात काया, वाचा आणि मन यांचा निरोध केल्याने आमच्या पूर्वजन्मीच्या पापांचा निरास होईल. मग तपस्येने मागील पापांचा निरास झाल्यावर आणि नवी पापकर्मे करावयाचे थांबल्यावर आमचा भविष्यकाळ शुद्ध होतो. भविष्यकाळ शुद्ध केल्याने गतकाळ परिणामहीन होतो. गतकाळ परिणामहीन झाल्याने दुःखाचा निरास होऊ लागतो आणि त्यामुळे दुःखकारक वेदना नाहीशा होतात. दुःखकारक वेदना नाहीशा झाल्यावर दुःखच नाहीसे होते. या माझ्या भाषणाला त्या निगंठांनी होकार दिल्यावर मी त्यांना विचारले.
पूज्य माणसांनो, तुम्हाला पूर्वजन्म होता किंवा पूर्वजन्म नव्हता हे तुम्हाला माहीत आहे काय? नाही, आम्हाला काहीच माहीत नाही. गतजन्मी पापामुळे तुम्ही सदोष अथवा निर्दोष होता याबद्दल तुम्हाला काही ज्ञान आहे काय? नाही, आम्हाला काहीच माहीत नाही. गतजन्मी या किंवा त्या विशिष्ट पापांमुळे तुम्हाला दोष लागला होता किंवा नाही हे तुम्हाला माहीत आहे काय? नाही, ते आम्हाला माहीत नाही. दुसरी गोष्ट अशी की माणसाची स्थिती अनुवंशिकतेपेक्षा त्याच्या भोवतालच्या परिस्थितीवर अधिक अवलंबून असते असे बुद्ध मानतात. देवधम्मसुत्तात ते म्हणतात, काही श्रमण अशा मताचे आहेत की जे काही सुखकर अथवा दुःखकर अनुभव व्यक्तीला येतात ते गतजन्मीचे परिणाम होत. म्हणून ते म्हणतात, गतजन्मीच्या पापकर्माचे परिमापन केल्याने आणि नवी पापकर्मे करण्याचे थांबविल्याने भविष्यकाळात सोसावयाचे काहीच उरत नाही. पापकर्मे क्षय पावतात. निष्पाप कर्मांचा क्षय झाल्याने दुःखाचा क्षय होतो. दुःखाचा उच्छेद झाल्याने वेदना नाहीशा होतात आणि वेदनांचा क्षय झाल्याने अखिल दुःखाचा उच्छेद होतो असे निगंठांचे म्हणणे आहे. प्राण्याचे सुखकारक आणि दुःखकारक अनुभव हे जन्मकाळच्या परिस्थितीमुळे उद्भवतात असे निगंठ म्हणत असतील तर त्यांचे ते म्हणणे दोषास्पद आहे आणि जन्मकालीन परिस्थिती त्याचे कारण नाही असे ते म्हणत असले तरीसुद्धा त्यांचे म्हणणे दोषास्पद ठरते. भगवान बुद्धांची ही विधाने आपल्या प्रश्नाच्या दृष्टीने महत्त्वाची आहेत. जर बुद्ध गतजन्मीच्या कर्मावर विश्वास ठेवीत असेल तर त्यासंबंधी शंका का निर्माण करतो? वर्तमान जीवनातील सुखकर अथवा दुःखकर अनुभव हे परिस्थितीपेक्षा आहेत असे मानणारा बुद्ध गतजन्मीच्या कर्मावर विश्वास का ठेवील? गतजन्मीच्या कर्माचा सिद्धांत हा शुद्ध ब्राह्मणी सिद्धांत आहे. ते आत्म्याचे अस्तित्व मानतात. आत्म्याचे अस्तित्व आणि पूर्वकर्माचा आत्म्यावर परिणाम होतो असे मानतात. म्हणून गतजन्मीचे कर्म वर्तमान काळात प्रभावशाली ठरते याच्याशी ते सुसंगत आहे. परंतु आत्म्याचे अस्तित्व न मानणाऱ्या बुद्ध सिद्धांताशी ते अगदी विसंगत आहे. ज्याला भगवान बुद्धांचा सिद्धांत समजत नाही किंवा जो बुद्धिपुरस्सर बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म सदृश आहेत असे दाखवण्याचा अट्टहास करतो त्याने हा सिद्धांत बौद्ध धर्मात घुसविला असला पाहिजे. भगवान बुद्धांनी हा सिद्धांत शिकविलेला असल्याची शक्यता नाही हे वरील कारणावरून स्पष्ट होते. याशिवाय भगवान बुद्धांनी हा सिद्धांत शिकविला नसावा या म्हणण्यास दुसरा एक सर्वसाधारण आधार आहे. पूर्वकर्म हे भावी जीवनाचे नियंत्रण करते हा हिंदू सिद्धांत अन्यायमूलक आहे. असल्या सिद्धांताचा शोध लावण्याचा हेतू काय असावा? त्याचा एकमेव हेतू शासन अथवा समाज यांना दरिद्री लोकांच्या दुःखस्थितीच्या उत्तरदायित्वातून मुक्त करणे हा असावा. नाहीतर आपल्या अमानुष आणि बुद्धिविसंगत सिद्धांताचा शोधच लागला नसता. महाकारुणिक हे ज्यांचे बिरुद प्रसिद्ध आहे ते असा सिद्धांत उचलून धरील अशी कल्पनाही करवत नाही.
बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मि च. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुतवान धम्मकाये न पस्सति सवे धम्मधरो होति यो यो धम्मनप्फमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.